नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. मी आज छान असा विठ्ठलाचा अभंग म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? नेसुनी आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. नेसून आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. नेसुनी आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. कोण्या मंदिरी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? पायात त्याच्या चांदीचे वाळे, गळ्यात त्याच्या तुळशीची माळ. पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात त्याच्या तुळशीची माळ. पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात त्याच्या रुद्राची माळ. कुण्या रावळी दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कटेवरी दोन्ही हात, विठेवरी आहे आहे उभा. कटेवरी आहे दोन्ही हात, विठेवरी आहे आहे उभा. कटेवरी आहे दोन्ही हात, विठेवरी आहे आहे उभा. कोण्या वाळवंटी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? पुंडलिकाने फेकली वीट, कटेवरी हात विटेवरी उभा, पुंडलिकाने फेकली वीट. कटेवरी हात विठेवरी उभा, पुंडलिकाने फेकली वीट. कटेवरी हात विटेवरी उभा, शोभून दिसतोय साजरा. माझा विठ्ठल दिसला का संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू कोणा कोणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का संगे रुक्मिणी होती का? धन्यवाद.